नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आज आपण आलो आहे राजे बॉयज व माझा गांगेश्वर मित्रमंडळीने आयोजित केलेल्या भव्य दिव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेला. विजेत्यांसाठी चषक व सन्मान चिन्हे आणण्यात आली होती. मान्यवरांसाठी छोट्या छोट्या शिवाजी महाराजांच्या मूर्त्या सुद्धा आणल्या होत्या. बादलदादा चौधरी आपलं समालोचनचं काम सांभाळत होतं, तसेच मान्यवरांचं स्वागत तसेच हास्य करून सगळ्यांचं मन जिंकत होता. कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर श्रीदेव गांगेश्वराला हार अर्पण करून व गाऱ्हाणं घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
पाटील सरांच्या शुभ हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातोय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जय. भवानी, जय शिवाजी. कोकणी पोरग्याला दिलेला हा बहुमान कोकणी पोरग्या निधी वारंग यांच्या शुभ हस्ते राजे बॉईज आणि माझा गांगेश्वर मित्रमंडळ आयोजित राज्यस्तरीय आमची लाडकी सुकन्या निधी वारंग अर्थात कोकणी पोरग्या. धुरी साहेब, आपल्याला विनंती, आमच्या या कोकणी पोरग्याचा सन्मान तुम्ही तुमच्या शुभ हस्ते संपन्न करूचो. प्रेमाची, मायेची, आपुलकीची शाल, परमेश्वराचा आशीर्वाद असणारं हे भरलेलं श्रीफळ आणि निधी, तुझं आयुष्य सदोदित सुगंधित व्हावं यासाठी फुलांचा पुष्पगुच्छ आणि महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण विश्वाचं आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन हिवाळे गावचे सरपंच धुरी साहेब यांच्या शुभ हस्ते निधी वारंग हिचा सन्मान संपन्न होतोय.
माननीय श्री पाटील सर यांचा सत्कार करण्यात येथे येत आहे. शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ व तसेच महाराजांची प्रतिमा देऊन यांचा सत्कार करण्यात येत आहे. यूट्यूब क्षेत्रातील नामवंत यूट्यूबर अमोल सावंत ब्लॉग या चॅनलचा क्रिएटर स्वतः अमोल सावंतचा इथं सत्कार करण्यात येत आहे. शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन तसेच महाराजांची प्रतिमा देऊन इथं सत्कार करण्यात येत आहे. क्षेत्रपाल श्री वेतोबा या कार्यक्रमामध्ये एक बाल कलाकाराने काम केलं होतं, त्याचं नाव आहे आरव आहिर. याने राज्यस्तरीय स्पर्धेसाठी एक छोटासा व्हिडिओ बनवून दिला होता, त्यासाठी तो काही कारणास्तव आला नाही, त्यामुळे त्याची आई आल्या आहे, त्याचा सत्कार इथं करण्यात येत आहे. राज्यस्तरीय स्तरावरती माझा सत्कार केल्याबद्दल राजे बॉयज व माझा गांगेश्वर मित्रमंडळ हिवाळे यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतोय. धन्यवाद, एवढी मोठी मला संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभार. मराठी अभिनेत्री श्री ऋतुजा घाडी यांचं इथं आगमन झालं होतं, त्यांचं पण मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. तर मंडळी, इकडे फोटोशूट चालू आहे. कोकणी पोरग्या ऑफिशियल म्हणजे निधी वारंग सोबत सगळेजण फोटो काढत होते. उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलो आणि सुरुवात झाली ती रेकॉर्ड डान्स स्पर्धे. तर मंडळी, स्पर्धेचा आस्वाद घ्या. तर मंडळी, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तो पण बाय बाय, काळजी घ्या, स्वयं राहा.